भाद्रपद शुद्ध अष्टमीला साजरा होणारा ज्येष्ठा गौरीचा सण हा महाराष्ट्रातील अत्यंत भावपूर्ण आणि समृद्धीचा उत्सव आहे. गणपती उत्सवातच अष्टमीच्या दिवशी गौरीचं म्हणजेच महालक्ष्मीचं आगमन होतं. धार्मिक मान्यतेनुसार पूर्वी राक्षसांच्या अत्याचाराने त्रस्त झालेल्या देवता आणि लोकांनी महालक्ष्मीची प्रार्थना केली. तिच्या कृपेने आणि अद्वितीय शक्तीने राक्षसांचा नाश झाला आणि सौभाग्याचं रक्षण झालं. त्या घटनेच्या स्मरणार्थ महालक्ष्मी पूजनाची परंपरा सुरू झाली. Gauri Pujan 3 दिवस साजरं केलं जातं. अनुराधा नक्षत्रावर तिचं आगमन आणि मूळ नक्षत्रावर तिचं विसर्जन केलं जातं. या दिवशी 2 गौऱ्या बसवल्या जातात. एक घरातली लक्ष्मी आणि दुसरी बाहेरून आणलेली ज्येष्ठा गौरी. गौरी येताना घरात रांगोळीने 8 पावलं आखली जातात. प्रत्येक पावलावर अष्टलक्ष्मीचं रूप मानलं जातं. आद्यलक्ष्मी, सौभाग्यलक्ष्मी, सत्यलक्ष्मी, कामललक्ष्मी, अमृतलक्ष्मी, भोगलक्ष्मी, योगलक्ष्मी आणि विद्यालक्ष्मी. स्त्रिया त्या पावलांवरून देवीला घरात आणताना म्हणतात, गवर आली गवर कशाच्या पावली आली, गाई वासरांच्या पावली आली, गवर आली गवर कशाच्या पावली आली, धनधान्याच्या पावली आली, अशा ओव्या गातात. गौरीचं आवाहन विविध पद्धतीनं केलं जातं. चांदी, पितळ, मातीचे मुखवटे, सुघट मूर्ती किंवा वाहत्या पाण्याजवळील खडे. पूजेमध्ये तिला हळद कुंकू, आघाड्याची फुले, दुर्वा, कापसाचं वस्त्र अर्पण केलं जातं. दर दिवशी विशिष्ट नैवेद्य दाखवला जातो. पहिल्या दिवशी शेपूची भाजी, दुसऱ्या दिवशी पुरण आणि खीर, तर तिसऱ्या दिवशी गव्हाची खीर, कानवले आणि दहीभात. सवाष्ण जेवण, हळदी कुंकू आणि देवासाठी जागरण हे सर्व गौरी पूजनाचा भाग असतो. शेवटी तिसऱ्या दिवशी देवीचं विधिपूर्वक विसर्जन केलं जातं. ज्येष्ठा गौरीचा सण म्हणजे केवळ पूजन नव्हे, तर श्रद्धा, समृद्धी, नातेसंबंध आणि स्त्री शक्तीचा गौरव करणारा सोहळा आहे. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.